नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 27 जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. IMDने फोरकास्ट केलं की मध्य प्रदेश, गुजरात याचबरोबर हा संपूर्ण मध्य भारत या भागामध्ये monsoon ने हजेरी लावलेली आहे. याचबरोबर मात्र कोलकात्याचा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागापासून monsoon ने अजून आगेचूक केलेली दिसत नाही. मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये व आज रात्री संध्याकाळपासूनच या ठिकाणी monsoon चा जो प्रवास असेल तो पुढे सरकेल. मात्र तुम्ही जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर नवी दिल्ली, ग्वाल्हेर, भोपाळ, MP याचबरोबर Mumbai चा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर <clears throat> दक्षिण भारतामध्ये चेन्नई या ठिकाणी पाऊस का पडत नाही? कारण की तुम्ही पाहता की ढगाळ वातावरण खूप रुद्र आहे, त्या ठिकाणी मॉडेल्स सगळे दाखवतात की त्या ठिकाणी पाऊस पडेल, मात्र त्या ठिकाणी पाऊस का पडत नाही? कारण की जो बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा तिथे होतो आहे त्यावेळेला जो वातावरणातील प्रदूषणरहित जे सूक्ष्म पार्टिकल्स आहेत त्या सूक्ष्म पार्टिकलमुळे त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होते, मात्र ते जास्त इंटेन्सिफाय होत नसल्यामुळे त्या ठिकाणी पावसाचं हे प्रमाण अतिशय कमी आहे. मात्र हे येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये हे वातावरण पूर्णपणे बदलणार आहे व उत्तर भारत उत्तर भारतातील बहुतांश राज्य जे सध्या तिथे त्या ठिकाणी monsoon पोहोचलेलं नाही तो monsoon आता 2 दिवसामध्ये संपूर्ण उत्तर Maharashtra, उत्तर प्रदेश या भागामध्ये कव्हर करण्याचीही शक्यता आहे. हा जो सब्जेक्ट आहे म्हणजे सूक्ष्म पार्टिकल्समुळे या प्रदूषणामुळे या ठिकाणी क्लाउड बनत आहेत, मात्र ते इंटेन्सिफाय होत नाहीत, पाऊस पडत नाही. हा एक विषय सायंटिफिकरित्या आपण जास्त समजावू शकत नाही की आपल्याला आज दिवसभर पावसाचा खास करून विचार जर केला संपूर्ण konkan किनारपट्टी असेल याच्यामध्ये Mumbai, ठाणे, वसई, पालघर, नवी Mumbai, कल्याण, याचबरोबर घनसोली, रबाळे, वाशी, पनवेल तसेच रोहा, पेण, अलिबाग, माणगाव, मनसा, दापोली, मंडणगड, गुहागर हा जो एवढा पट्टा आहे या भागामध्ये मुसळधार ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी व काही भागामध्ये अतिजोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे म्हणजे नाशिक जव्हारपासून याचबरोबर गगनबावडा चंदगडपर्यंत हा संपूर्ण भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra तील <clears throat> कोल्हापूर, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज हा जो पश्चिम भाग आहे या भागात मध्यम स्वरूपाचा व जो पूर्वेकडील भाग आहे पन्हाळा, हातकणंगले, याचबरोबर शिरोळ, कागल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर जतमध्ये मध्यम सरी 1-2 ठिकाणी पडू शकतात. याच्यामध्ये उमदी असेल, शेगाव असेल, बनाळी असेल, त्याचबरोबर कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, आटपाडी, खानापूर, पलूस व शिराळचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची नोंदी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो घाटमध्ये भाग आहे चांदोली, अभयारण्य वगैरे या साईडला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा पाहिलं तर महाबळेश्वर, मेढा, कराड, पाटण या भागात मध्यम सरी पडू शकतात. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्यातील वडगाव, राजगुरुनगर, दौंड, भोर व खंडाळा, लोणावळा या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, घोड, जुन्नरचा जो पश्चिमेकडील भाग असेल, सॉरी पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता. हा पाऊस जो आहे तो सार्वत्रिक पद्धतीचा नसल्यामुळे पाऊस सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार जर केला तर संगमनेर, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, शेवगाव, पाथरी नगर हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागात मध्यम व काही भागामध्ये अति जोरदार पावसाची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र पावसास हलक्या पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, माढा, मोहोळ, बार्शी, करमाळा, मंगळवेढा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस व काही एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणे. यासोबत माळशिरस, सांगोला, पंढरपूरचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला तर होऊ शकतो. याचबरोबर Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada तील सर्वाधिक पाऊस शक्यता आहे ती नांदेड आणि लातूर या भागामध्ये. नांदेडचं जर पाहिलं तर भोकर, हदगाव, किनवट या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर कंधार, बिलोली, मुदखेड, याचबरोबर देवलोक या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता दाट आहे. याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण, हिंगोली आणि परभणी या संपूर्ण विभागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक या ठिकाणी नाही आहे. 5 ते 10 मिनिटासाठी येईल व अर्ध्या तासासाठी येईल, त्याच्यानंतर गॅप करेल, त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळा 1 ते 2 तासासाठी परत एकदा पाऊस त्या ठिकाणी चालू राहू शकतो. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील बुलढाणाचा जो दक्षिण भाग आहे, चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाशिमचा जो दक्षिण भाग असेल, मालेगाव, रिसोड, वाशिम याही ठिकाणी दक्षिण मध्यम पावसाची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा विचार जर केला, उमरखेड, महागाव, पाटंची, पारकोडा, मोरगाव, सुरळी हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, मात्र तोही सार्वत्रिक स्वरूपाचा नसण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण यवतमाळ जिल्हा याच्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. याचबरोबर अकोला जर पाहिलं तर अकोट, तेल्हारा, अकोसा, मुजीपूर या जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. मात्र जो उत्तरेकडील भाग आहे, अकोट आणि तेल्हाराचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी एक दोन ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं, चिखलदरा धरणी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व संपूर्ण अमरावती जिल्हा याच्यामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचं पाहिलं, वर्धा चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोली म्हणजे जो चामोर्शी, इटापल्ली, अहेरी, सिंचनी या हा भाग आहे या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. या काही भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी अतिजोरदार ही पावसाची दाट शक्यता असण्याची शक्यता आहे. याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया हा भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता, काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला तर जळगावमधील भुसावळ, जामनेर, याचबरोबर पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, पारोळा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं व हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. चोपडा, यावल, रावेल या भाग उत्तरेकडील जो भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2च ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा नाशिकचा विचार जर केला तर नांदगाव, देवासा, मालेगाव, सटाणा, चांदवड हा भाग आहे. या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपात पाऊस पडू शकतो. एक ठिकाणी जोरदारही सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग आहे कळवण, सुरगाणा, <clears throat> Dindori, पेठ, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचाही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा संपूर्ण जिल्हा म्हणजे सिंदखेड राजा असेल, सिंदखेड असेल, साक्री, धुळे या भागामध्ये अतिजोरदार पाऊस पडू शकतो. शिरपूर या उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचा जर पाहिलं अक्कलकुवा वडगावचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.